पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी हे दोघंही आज महाराष्ट्रात असणार आहेत. विधानसभा निवडणुकीआधी केंद्रातील नेत्यांचं महाराष्ट्रात ठाण पाहायला मिळतंय. मोदींच्या हस्ते महाराष्ट्रातील हजारो कोटींच्या कामाचं लोकार्पण केलं जाणार आहे. सर्वात आधी मोदी वाशिममध्ये पोहरादेवीचं दर्शन घेणार आहेत. वाशिम नंतर मोदी मुंबई आणि ठाण्यात विकास कामांचं लोकार्पण करतील. तर राहुल गांधींच्या हस्ते कोल्हापुरात शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण केलं जाणार आहे. त्यानंतर राहुल गांधी संविधान संमेलनालाही उपस्थिती लावणार आहेत. विधानसभेआधी दिल्लीश्वरांचे महाराष्ट्रात हाय व्होल्टेज दौरे सध्या पाहायला मिळत आहेत. आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या वाशिममधून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. जितेंद्र, काय नेमकी आत्ताची परिस्थिती आहे, कशा प्रकारचा दौरा असणार आहे पंतप्रधानांचा?
विक्रांत, निवडणुकीपूर्वी हा पंतप्रधानांचा अतिशय महत्त्वपूर्ण असा दौरा मानला जात आहे, कारण बंजारा समाजाची काशी म्हणून ओळख असलेल्या वाशिम जिल्ह्यातील पोहरा या ठिकाणी या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकल्पांचंही जे लोकार्पण आहे ते पंतप्रधान करणार आहेत, ज्यामध्ये बंजारा समाजाचं नंगारा भवन हे देखील आहे. दोन हजार अठरामध्ये याची पायाभरणी करण्यात आलेली होती, तेव्हापासून आता हे तयार झालेलं आहे. आज या कार्यक्रमासाठी आपण पाहू शकतो की पोहरादेवी, या पोहरादेवी नजीकच्या या मोकळ्या मैदानावर मोठे असे विशाल जे आहेत ते पाच पेंडॉल लावण्यात आलेले आहेत, पाच डोम लावण्यात आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात जे आहेत ते इथे आता बंजारा समाजाचे जे बंजारा बांधव आहेत त्यांनी येण्यास सुरुवात केलेली आहे.
हम्म
सुरक्षेचा जर विचार केला तर आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था इथे लावण्यात तैनात करण्यात आलेली आहे. जवळपास पाच हजारावर पोलीस कर्मचारी अधिकारी या पंतप्रधानांच्या सुरक्षेसाठी इथे तैनात करण्यात आलेले आहेत. जवळपास अकराच्या सुमारास पंतप्रधानांचं वाशिममध्ये आगमन होईल. वाशिमच्या या पोहरादेवीमध्ये हेलिपॅड बनवण्यात आलेले आहेत आणि हेलिकॉप्टरने ते इथे वायुसेनेच्या हेलिकॉप्टरने इथे येतील आणि नंतर इथे येऊन विविध विकास कामांचं लोकार्पण आणि जाहीर सभेला संबोधित करणार आहेत.
बर
सकाळपासून जे आहेत ते मोठ्या प्रमाणात इथे बंजारा बांधव आहेत. केवळ महाराष्ट्रच नाही तर मध्य प्रदेश आणि इतर ठिकाणाहून देखील इथे मोठ्या प्रमाणात बंजारा बांधव येत आहेत. आज त्यांच्यासाठी महत्त्वाचा असा दिवस आहे, कारण दिवाळी आणि दसरा असल्याचं बंजारा बांधवांचं म्हणणं आहे. कारण गेल्या अनेक वर्षांची जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आज बंजारा बांधवांची पूर्ण होते. आज नरेंद्र मोदी आपल्या जाहीर सभेच्या माध्यमातून काय बोलतात आणि कोणावर टीका करतात किंवा काय बोलतात याकडे देखील आता सर्वांचं लक्ष लागलेलं असेल.
हम्म
त्यामुळे प्रतीक्षा आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्र दौऱ्याची आणि हा महाराष्ट्र दौरा जो आहे तो आज नाग वाशिमच्या पोहरादेवी येथून सुरू होणार आहे. विक्रांत,
अगदी खरं आहे जितेंद्र, पोहरादेवी इथून हा दौरा सुरू होतो आणि तिथे सभेमध्ये पंतप्रधान काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर त्यानंतर पंतप्रधान हे मुंबई आणि ठाण्यात सुद्धा असणार आहेत. ठाण्यामधून आपले प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून अपडेट घेऊया. निकेश, काय अपडेट आहेत पंतप्रधानांच्या दौऱ्यासंदर्भातले? कशा प्रकारचा दौरा असणार आहे, काय स्वरूप आहे दौऱ्याचं, कोणत्या कामांचं लोकार्पण केलं जाणार आहे?
नक्कीच विक्रांत, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. सुरुवातीला नरेंद्र मोदी हे वाशिम जिल्ह्याचा दौरा करणार आहेत आणि वाशिम जिल्ह्याचा दौरा झाल्याच्या नंतर मोदी थेट मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये येणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातला जो घोडबंदर रोड आहे त्या घोडबंदर रोडवरील कासरवडवली नाका या ठिकाणी वालावलकर मैदानामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हम्म
महिला सशक्तीकरण अभियानाचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला मोदी जे आहेत ते उपस्थित राहणार आहे आणि याच दौऱ्यादरम्यान मोदींच्या हस्ते तेहतीस हजार कोटी रुपयांच्या महत्त्वाकांक्षी अशा प्रकल्पाचे ऑनलाईन भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा जो आहे तो मोदींच्या हस्ते पार पडणार आहे.
बर हम्म बर
त्याचप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांचा प्राथमिक स्वरूपात सत्कार सोहळा देखील मोदींच्या हस्ते पार पडणार आहे. कासरवडवली येथील बोरिवली गाव आहे, वालावलकर मैदानात हा सोहळा जो आहे तो पार पडणार आहे आणि याची तयारी जी आहे ती पूर्णपणे झालेली आहे. सुमारे चाळीस हजार नागरिकांची उपस्थिती या कार्यक्रमाला अपेक्षित आहे आणि ग्रामीण महापालिका मधून सुमारे बाराशे बस गाड्यांची ये जा जी आहे ती घोडबंदर रोड परिसरामध्ये असणार आहे.
हम्म
मोठमोठे प्रकल्प असतील त्याचं भूमिपूजन सोहळा जो आहे तो मोदींच्या हस्ते पार पडणार आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातली जी पहिली भूमिगत मेट्रो आहे जी मुंबई मेट्रो मार्गिका तीन टप्प्यातली जे व्ही आर ते बांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स स्थानक याचा शुभारंभ जो आहे तो याच ठिकाणावर होणार आहे.
हो
त्याचप्रमाणे ठाणे शहरासाठी जो महत्त्वाचा प्रकल्प मानला जातो तो ठाणे शहराअंतर्गत जो वर्तुकाळ वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्पाचं भूमिपूजन मोदींच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर पूर्वमुक्त मार्ग विस्तार छेडानगर घाटकोपर आनंदनगर ते ठाणे प्रकल्पाचं भूमिपूजन होणार आहे.
हम्म
नैनानगरचा परियोजना योजना अंतर्गत विविध पायाभूत सुविधांच्या कामाचं देखील भूमिपूजन मोदींच्या हस्ते होणार आहे.
बर
त्याचप्रमाणे ठाणे महानगरपालिकेची जी नितीन नूतन इमारत जी आहे, नवीन इमारत जी उभारण्यात येणार आहे त्याचं उद्घाटन देखील जे आहे मोदींच्या हस्ते होणार आहे.
हां
त्याचमुळे आता मोदींच्या या संपूर्ण दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. घोडबंदर रोडची जी अवजड वाहनं जी आहेत ती पूर्णपणे रात्री बारा वाजेपर्यंत बंद ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता मोदी मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात येऊन काय काय योजनांची घोषणा करतायत, येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काय काय वक्तव्य करतायत ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विक्रांत.
अगदी खरं आहे निकेश. खरं तर या विकास कामांचं भूमिपूजन असेल किंवा मग लोकार्पणाचे कार्यक्रम असतील, या सगळ्याच्या माध्यमातून पंतप्रधानांनी आता महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये प्रचाराला सुरुवात करतील असं म्हणायला हरकत नसेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यात शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. नऊ कोटी शेतकऱ्यांना सुमारे वीस हजार कोटींचा पीएम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता मिळणार आहे. मोदींच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधीचं वितरण केलं जाईल.
तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जसा पंतप्रधानांचा दौरा महत्त्वाचा आहे तसाच काँग्रेसचे नेते राहुल गांधींचा दौरा सुद्धा महत्त्वाचा आहे आणि राहुल गांधी हे आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. कोल्हापुरात शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण हे राहुल गांधींच्या हस्ते केलं जाणार आहे. राहुल गांधी छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळालाही भेट देणार आहेत. संविधान संमेलनालाही राहुल गांधी उपस्थिती लावणार आहेत. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेत, त्यांच्याशी बातचीत करूया. शेखर, कसं या दौऱ्याचं नियोजन असणार आहे? साधारण किती वाजेपर्यंत राहुल गांधी हे महाराष्ट्रात कोल्हापुरात येणं अपेक्षित आहे आणि त्यानंतरचं नेमकं नियोजन कसं आहे?
विक्रांत, आज सकाळी पावणे नऊ वाजता त्यांचं कोल्हापुरातल्या विमानतळ या ठिकाणी आगमन होईल आणि त्यानंतर ते थेट सयाजी हॉटेल या ठिकाणी काही वेळासाठी जाणार आहेत आणि तिकडून मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या कसबा बावड्यातल्या भगवा चौक या ठिकाणी असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते होणार आहे.
बर
आपण जर बघितलं तर काल याची पूर्ण तयारी जी आहे ती करण्यात आली होती. अनेक मान्यवर या ठिकाणी दाखल झाले होते, मोठ्या प्रमाणात लोक देखील या कार्यक्रमासाठी आले होते. मात्र अचानक त्यांचा दौरा जो आहे तो रद्द झाला काही तांत्रिक अडचणींमुळं आणि त्यामुळं हा दौरा जो आहे तो आज पुन्हा होतोय. आज दिवसभर राहुल गांधी जे आहेत ते विविध कार्यक्रमांना उपस्थिती लावणार आहेत आणि त्यापैकी एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण. खरं तर या कार्यक्रमाला अनेक मान्यवर जे आहेत ते आलेले आहेत, अनेक काँग्रेसचे नेते देखील दाखल झालेले आहेत. शिवाय संविधान संमेलन देखील जे आहे ते त्यांचं या कोल्हापुरातल्या सयाजी हॉटेल या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं एकंदरीतच हा दौरा देखील महत्त्वाचा असणार आहे. या संपूर्ण दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती राहुल गांधी जे आहेत ते राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या समाधी स्मारकाला देखील भेट देणार आहेत. त्या ठिकाणी जाऊन काही वेळ ते थांबणार देखील आहे. त्यामुळं हा संपूर्ण दौरा जो आहे तो आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती देखील महत्त्वाचा असणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ते संविधान परिषद जी आहे ती त्या माध्यमातून अनेक मुद्दे जे आहेत ते उपस्थित केले होते आणि यावरूनच भाजपचे नेत्यांनी देखील त्यांना लक्ष्य केलं होतं. काल त्यांनी त्यांच्या दौऱ्याला विरोध करू अशा पद्धतीचा इशारा देखील दिला होता. मात्र आज दौरा जो आहे तो राहुल गांधींचा होतो, त्यामुळे या दौऱ्याकडे विशेष लक्ष सर्वांचं असणार आहे. विक्रांत.
खरं शेखर, खरं तर संविधान हा शब्द पुन्हा एकदा आता विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा प्रोपोगंडा अजेंडा म्हणून वापरला जातोय का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.